विचार मंचावर बसलेले भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रेजी, रुपेश म्हात्रेजी, वेखंडेताई, बरोराजी, अधिकारीजी, बरीच नाव आहेत आणि उपस्थित बंधू भगिनींनो, खरं तर 43 डिग्री 44 डिग्रीमध्ये एवढी माणसं जमा करणं आणि तुम्ही सुद्धा प्रेमाने येणं हे तुमचं कौतुकच करायला पाहिजे. मी म्हटलं मला जर एक तास पुरवला तर पुढचे 22 तास मी घराच्या बाहेर नाही निघणार. पण शहापूरकरांनी लढाई मनावर घेतलेली दिसते. ही लढाई लोकसभेच्या निवडणुकांची लढाई ही भरकटते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. 2014ची निवडणूक बघितली, 2019ची निवडणूक बघितली, आमच्या देशाचे पंतप्रधान किती जोरात बोलत होते, विकासाशिवाय दुसरं काही बोलतच नव्हते. आणि तेव्हा असं वाटायचं 2014ला की ज्याला बहुतेक स्वातंत्र्य आपल्याला मोदींनीच मिळवून दिलं, आपण पारतंत्र्यात होतो 70 वर्ष, आणि नेहरूंनी काही कामच केलं नाही असं चित्र तयार झालेलं. म्हणजे ज्या देशाला मोदी नेहरूंनी आंतरराष्ट्रीय जगतामध्ये मान सन्मान मिळवून दिला, ते मोदी म्हणजे नेहरू म्हणजे असे गांधी म्हणजे स्वातंत्र्य सगळा विकास हा 2014 पर्यंत सुरू झाला आणि 2024ला संपला असं वाटायला लागलं. कारण का आता विकासावर बोलतच नाहीत. बोलताना काय बोलतात, काँग्रेस ने ऐसा किया, कांग्रेस ने वैसा किया. अरे भाई, तुमने 14 साल में 10 साल में बोला था, उसका क्या हुआ वो बताओ ना. आम्ही 410 रुपयाला गॅस विकायचो 2014 साली, तुम्ही आज 1200 रुपयाला विकतात. आम्ही पेट्रोल डिझेल 63 रुपयाला विकायचो, तुम्ही आज 110 रुपयाला विकतात. डॉलरचा भाव, तेव्हा याच मोदींचं भाषण होतं की डॉलर जब ऊपर जाता है, रुपया जब नीचे गिरता है, रुपया नहीं नीचे गिरता है, ये देश नीचे गिरता है. आईला तर या देशाची भयंकरच उन्नती झाली हो, तो डॉलर आरपार झाला आणि रुपयाची किंमत कधी नव्हती एवढी घसरली.
म्हणजे स्वतःचे तोंड शब्द कसे त्यांच्या तोंडात जात आहेत. हा खरं काही लोकल विषयांचा प्रश्न नाही आहे. तुमचे खासदार काहीतरी 35,000 कोटी रुपये वगैरे आणलाय असं म्हणतायत. त्यांना एक दिवसभर द्या आणि सांगा की बाबा आता तू जरा 35,000 कोटी कसे असतात त्याचा हिशोब मांडून कळव आम्हाला. 35,000 कोटीमधले 10-15 हजार कोटी रुपयाचे गोडाऊन बांधले असतील तर माहीत नाही मला. पण एकंदरीतच या देशाचा प्रचारच भरकटला. पहिल्या टप्प्याची निवडणूक संपली आणि जेव्हा लक्षात आलं पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये मोदींची एक सवय सांगतो, मोदी साहेबांची, की ते कधीही कुठेही थांबत नाहीत. त्यांची शेवटची सभा झाली की ते विमान पकडतात आणि दिल्लीला जातात. त्या दिवशी नागपूरला सभा होती, त्या नागपूरला थांबले. नितीन गडकरी त्यांना भेटायला गेले नाहीत. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी ते भाषण केलं, ते मुसलमान घुसपेटिया आणि ते काय ते सोनं विकणार आहेत आणि हे करणार आहेत ते. अरे जे काँग्रेस कधी बोललीच नाही, ते मनमोहन सिंग कधी बोललेच नाही, ते त्यांच्या टाकून हातात तोंडात टाकून मोकळे झाले. दरवेळेस हिंदू मुसलमान वाद पेटेल असं नाही आहे. आज बेरोजगारी आंतरराष्ट्रीय निर्देशांक जे काय सांगते की या देशातल्या तरुणांमध्ये 84% तरुण हे बेरोजगार आहेत. उद्या तुम्ही सगळ्या म्हाताऱ्या होणार आहेत, तुम्ही सगळे म्हातारे होणार आहेत. तुमचे पोरं जर आज नोकरीला लागले नाही तर तुमच्या औषध पाण्याचा काय याचा विचार करा. आज घर चालवताना दूध महागलं, डाळी महागल्या, अशी कुठली वस्तू आहे जी स्वस्त झाली? त्यांनी GST लावला. अरे सगळ्यावर GST लावला असतं तर चाललं असतं. चालेल, त्या अंत्ययात्रेच्या सामानावर पण GST लावला. म्हणजे जाता जाता पण आम्ही मोदींच्या खिशात पैसे टाकून जायचे. मी आणि माझा मित्र एकदा हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो. अधिकारी साहेब, बिल आलं. तो लंडनहून आला होता. तो म्हणाला, यार, हिंदीत बोलायचा, माझ्या शाळेतला मित्र होता, अरे जितेंद्र, ये बिल इतना कैसा आया? मी त्याला म्हटलं, जाने दे यार, तीसरा आदमी आता है मोदी का आदमी, वो खाना खा के चला जाता है, दिखता नहीं है. बिलामध्ये ते 18% आले, ते कसे काय आले?
शेतकऱ्यांना काहीतरी पीक विमा योजना, त्याच्यात पैसे देतात. शेतकऱ्यांच्या खिशातनं GST किती काढतात, तेच GSTचे पैसे परत त्यांना देतात. देखा ना हमने दिया किसानों को कितनी बड़ी विमा योजना लाई. अरे काय की लाई? अरे तुम्ही सांगितलं होतं की नाही मॅक्झिमम सपोर्ट प्राइस देणार आणि शेतकऱ्याचा भाव दुप्पट करणार. दुप्पट काय, अर्धा झालाय, अर्धा. काय धानाचा भाव उचलला तरी जातं का रे धान? उचललं तरी जातं? हे जिल्हा रुग्णालय खार्डी, मागच्या वेळेस पण आलो होतो, काही सुधारणा नाही. हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे ना. अरे कमीत कमी आपला तर जिल्हा सुधारवा, महाराष्ट्र म्हणून तर बघू आपण, ते तुम्ही काय करणार नाहीये. हा म्हणजे मी दम दिल्यानंतर काम सुरू केलंय. मी त्यांना सांगितलेलं की लवकर काम सुरू करा, नाही तर आणून जनावरं बांधली तिथे. आणि तसं माझे सगळे धसका घेतात, त्यांना माहिती आहे हा माणूस वेडा आहे, हा जनावरं बांधून आणून बांधून टाकेल तिथे. कुठे म्हणजे सरकार नावाचं अस्तित्व कुठे दिसतंय का तुम्हाला? ह्याच्यावर तडीपारीची केस दाखल कर, त्याच्यावर तडीपारीची केस दाखल कर, ह्याच्यावरती एक खोटा गुन्हा दाखल कर. माझ्यावरती 6-6 7-7 खोटे गुन्हे देखील दाखल केले. अरे आम्ही काय घाबरणारी माणसं आहोत काय? अरे तुम्ही नथुरामाचे पाठीराखे आहात, पण कुठे? आम्ही गांधींचे वारसदार आहोत, गोळ्यांनाही कधी घाबरले नाहीत. कुठल्याही गोष्टीमध्ये राजकारण करणे कसं काय शोभतं? इलेक्टोरल बॉन्ड्स माहिती आहे काय काय झालं इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये? जर हात का वरती करा बरं, कोणाला कोणाला माहिती आहे इलेक्टोरल बॉन्ड्स? इलेक्टोरल बॉन्ड्स कोणाला माहिती आहेत? हात वरती करा. बघा आपली जागृती किती कमी आहे. इलेक्टोरल बॉन्ड्स हा या देशातला सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे. भारताच्या स्वातंत्र्यानंतर इतका उघडपणाने भ्रष्टाचार करण्याचं ताकद आणि हिंमत कुठल्याही सरकारने दाखवली नव्हती, कुठल्याही सरकारने नाही. त्यांनी काय केलं माहिती आहे? धंदा लो चंदा दो, धंदा लो चंदा दो. तुम्ही इथे राहता ना, इथे जवळपासच राहता ना, समृद्धी माहिती आहे? समृद्धीचा एक पट्टा आहे 35 किलोमीटरचा, तो ब्रिज पडला माहिती आहे ना आत्ता मागच्या वर्षी जून 1 तारखेला काहीतरी.
तीच कंपनी आहे मेघा इंजिनिअरिंग. 15,565 कोटी रुपयाचा तो पट्टा आहे. आणि आमच्या इथे एक काम दिलं आहे त्यांना 14,400 काहीतरी असं 70 बित्तर कोटीचं काहीतरी काम आहे. म्हणजे टोटली त्यांना 30,000 कोटी रुपयाचं काम दिलं आहे. 30,000 कोटीचं काम दिलं, इथे 1,000 कोटी रुपये जमा. सर्वात मोठी वाईट गोष्ट तुम्हाला सांगू काय झाली? एक झायडस कॅडिला नावाची कंपनी आहे, झायडस कॅडिला. इथे कोरोना किती जणांना झाला होता? आईला फार कमीच माणसांना कोरोना झाला होता. शहापूरमध्ये कोरोना नव्हता की काय? नव्हता? तेव्हा शहरामध्ये 2014ला पेट्रोलचा भाव काय होता? 60 रुपये. आज काय भाव आहे? आणि ह्याचं पुढचं गणित ऐका, हे जरा डोक्यात ठेवा. आपण जेव्हा 60 रुपयाला पेट्रोल डिझेल विकायचो तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारभावामध्ये क्रूड ऑइलचा भाव 130 रुपये होता. तेव्हा आपण 60ला विकायचो. क्रूड ऑइलचा भाव 30 वर आला, 30 वर, तरी आमचा भाव वाढतच गेला. जर काँग्रेस असती तर आज डिझेल पेट्रोलचा भाव 30 रुपये नाही तर 35 रुपये असता. 500. आम्ही जेव्हा सरकार सोडलं तेव्हा गॅसचा भाव काय होता? 410 रुपये. आज किती आहे? बदल करा, हे सगळं देण्याची आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो, गॅरंटी. हे 70,000 कोटी खाणाऱ्या अजित पवारांना मशीनमध्ये टाकून व्हाईट वॉश करून ते निर्दोष आहेत असं आम्ही कधीच म्हणणार नाही. त्याच्यात माननीय देवेंद्रजी फडणवीसांचं भाषण ऐका. आमचं सरकार येऊ द्या, अजित पवार चक्की पिसिंग, चक्की पिसिंग. कसला पिसिंग? ही सिटिंग. अजित म्हणजे इथे एकनाथ शिंदे, इथे अजित पवार, इथे देवेंद्र फडणवीस. हे एकनाथ शिंदे जाताना काय, आम्ही अजित पवारांना कंटाळून चाललोय, आम्हाला निधी देत नाहीत, व्यवस्थित वागवत नाहीत. हा याला बघतो तर दोघं काना काना बोलून असं हसत असतात. <laughs> बहुतेक दोघंही एकमेकांना सांगत असतील कसे चुतिया बनवून आलो आपण. अरे त्या उद्धव ठाकरेंनी तुला ताटात जेवायला दिलं, ठाणं तुझ्या मालकीचं करून टाकलं. एवढा प्रचंड विश्वास तुमच्यावर टाकल्यानंतर तुम्ही एखाद्या गद्दारी करू शकता?
ज्या शरद पवारांनी अजित पवारांच्या हातात सगळं दिलं, कधी एक प्रश्न नाही विचारला, ते अजित पवार कोर्टात सांगतात की शरद पवार हुकुमशाह आहेत, पक्षात मनमानी करतात. तुम्ही जाहीर भाषणामध्ये बारामती विचारतात, मला माहीत नाही म्हणाले यांचं शेवटचं भाषण कधी होणार आहे, म्हणजे ह्यांची अंत्ययात्रा कधी निघणार आहे मला माहीत नाही. हे तुमचं काकाबद्दलचं प्रेम. महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टीचा प्रचंड राग आहे. गद्दारी महाराष्ट्राने सहन केलेली नाही. सूर्याजी पिसाळचं खानदान कुठे आहे माहिती आहे कोणाला? खंडोजी खोपडेचं खानदान कुठे आहे माहिती आहे कोणाला? दोघेही गद्दार होते स्वराज्याचे, महाराजांशी गद्दारी केली होती. गद्दारीला कधीही महाराष्ट्राने माफ केलेलं नाही आणि तेच तुम्हाला करावं लागेल. गद्दारीला एकदा गाडाच, एक खड्डा करा आणि गाडा. परत महाराष्ट्रामध्ये कोणाची हिंमत होता कामा नये कोणाशी गद्दारी करण्याची. अरे तुम्हाला लहान पोरासारखं वागवलं, लहान पोरासारखं मोठं केलं. अजित पवारांना हाताला धरून 1991 मध्ये खासदार बनवलं, त्याच्यानंतर सातत्याने मंत्री. माझ्या काकाने माझ्यासाठी काय केलं? आता काय घर तुला देणार राहिलं? ठीक आहे बाबा अजित, आता एवढंच राहिलंय, हे घर पण घेऊन टाक. आणि मस्करीतच घ्या, पण आज जे मुंबईत ज्या घरात राहतात ना ते घर सुद्धा शरद पवारांचंच आहे. एकेकाळी शरद पवार त्या घरात राहायचे. तू काकाला काय ओळखलंस? मी करतोय, मी करतोय, ते सारखं आपलं त्यांचं, मी 6 वाजता उठतो, मी 6 वाजता उठतो, मी 6 वाजता उठतो. तुम्ही मला सांगा किती वाजता उठता? जरा सगळ्यांनी सांगा बरं, तुम्ही मावशी कितीला उठता? त्या अजित पवारांना काय कौतुक आहे, मी 6 वाजता उठतो, मी 6 वाजता उठतो, मी 6 वाजता उठतो. अरे तो एकच कॉन्ट्रॅक्टर, ती एकच रेती, तो एकच रस्ता, तिथेच आपलं कॅमेरा. अजित पवार तिथे दाखवलं, हे बघा, असं बघा, तसं बघा. अरे बाबा, तू 8 साडेआठला घरी जातोस, 10 साडेदहाला झोपलेला असतोस. आमच्या मतदारसंघात आम्ही 2-2 3-3 वाजेस्तोवर फिरत असतो. आमचे मतदारसंघ तसे आहेत. तू नशीबवान आहेत की काकाने नांगरून ठेवलेला मतदारसंघ तुझ्या ताब्यात दिलाय फक्त पीक खायला. आणि तुझा काका तर आयुष्यभर 7:30ला लोकांना भेटत आलाय.
पण मी 6 वाजता उठतो, मी 6 वाजता उठतो. अरे इथला माणूस जो कामावर जाणारा माणूस आहे मुंबईतला, तो आपलं घर 5:30 5:45ला डबा घेऊन सोडतो, डबा. या 4:30ला माय माऊली उठते, डबा बनवते, डबा देते आणि मग तो कामावर जातो. आम्हाला मुंबईकरांना काय सांगतं? माझे आजोबा हमाल होते मुंबई सेंट्रलला. पहिली गाडी 4:30ला यायची, 4:15ला 4ला उठायचे. माझे वडील पण प्लॅटफॉर्मवरच झोपायचे. माझ्या वडिलांना उठवायचे, दोघं मिळून जाऊन आंघोळ करायचे. माहिती आहे मुंबई सेंट्रलला असं ते पूर्वी पाण्याचं इंजिन होतं, ते पाण्या असं वॉटरफॉलसारखं पडायचं, त्याच्याखाली दोघंही आंघोळ करायचे. आणि पहिली 4:30ला ट्रेन आली की आजोबा धावत धावत जाऊन कोणाचं तरी ती बॅग मिळते का ती डोक्यावर ठेवून घेऊन जायचे. अशा खानदानाला तुम्ही सांगता 6 वाजता उठतो, 6 वाजता उठतो, 6 वाजता उठतो. अरे काय मजर म्हणजे काय काय तुमची भाषणं? ए येतो का नाही का निधी बंद करू? हा निधी काय तुम्ही घरनं आणलाय? महाराष्ट्रामध्ये असं कधी राजकारण झालं नव्हतं. एकनाथ शिंदे स्वतः सांगत होते की अजित पवार निधी देत नाहीत आणि म्हणून आम्ही सोडून चाललो. आता एकनाथ शिंदेंना माझं आव्हान आहे, खरं काय ते सांगा, तुम्ही का गेलात? हे असं सत्य बाहेर येतं. आता दोघं किती असं गुल्लू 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 बोलत असतात, जसे काय सातो जन्माचे प्रेयसी म्हणजे प्रियकर आणि प्रेयसी आहेत. आणि बाजूला आपला बसलाच आहे ओम नमः काय ते म्हणतात ना काय आपलं मंगलाष्टका. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली काळीमा, या देशाची घसरलेली पत, राजकारणामध्ये सूड उगवणं ह्याला आता राजमान्यता मिळू लागली आहे, हे याच्या आधी कधीच नव्हतं. आणि ठाणे जिल्ह्याचा एक इतिहास आहे आणि ह्या जिल्ह्याचा इतिहास आहे. या जिल्ह्याने कायम ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व केलंय. म्हणजे पाटकरच्या वडिलांकडे तर मी नेहमी यायचो. कुठे गेला पाटकर? हा इथे. हा पाटकर माझ्या कॉलेजमधला चांगला मित्र, आता बिघडले सोडून द्या, तेव्हा चांगला होता. चांगला आहे ना? अरे बस पाटकर जीत गया. हा चायला एवढी सर्टिफिकेट मिळाली, मीच खोटा ठरलो यार.
पण भावांनो आणि भगिनींनो, ही निवडणूक या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आपल्याला हुकुमशाहीकडे जायचंय का आपल्याला हसत खेळत राहायचंय? हुकुमशाही येताना दिसत नाही, पण जेव्हा ती येते ना, नरडीचा घास घेते. हिटलर आधी लोकांना खूप चांगला वाटायचा, सगळ्यांना वाटायचं की हा देशाचा उद्धार करेल, पण ज्या दिवशी तो आला त्या दिवशी लोकांना कळलं की आपण आपल्या मानेवरती भूत बसवून घेतलं आहे. जे काही महाराष्ट्रात झालं, जेवढे एकनाथ शिंदे जबाबदार आहेत तेवढाच दिल्लीतला बीजेपी पक्ष जबाबदार आहे. ही फाटाफुटीची कामं ही त्यांनीच केली. काय केलं कपिल पाटलांनी 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये, त्याच्यातले 3 वर्ष मंत्री, फक्त त्यांच्याकडे असलेले लोकांची अधिकारपत्र, काय म्हणतात ते यांच्या दलागिरी काय म्हणतात ते, काय नाही टक्केवारी नाही रे, काहीतरी लिहून देतात ना, पावर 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 का यूज पावर में करने का, म्हणजे त्यांच्यातली पावर पॉवरमध्ये यूज करायची. हा नाही असं का माहीत नाही, माहिती का काय गरज काय, 20 कोटी रुपये भाडं येतं दर महिन्याला, काय करायचं कुठलं गाव ओळखून? ते ते माणसांना ओळखत नाही पैशासमोर. आणि वाईट ह्या गोष्टी मरतील काय? अश्विनी जोशी नावाच्या कलेक्टरची बदली का केली ह्याचं उत्तर मला बीजेपी वाल्यांनी द्यावं. महसूल विभाग अश्विनी जोशींचा पुनर्वलोकनचा झालेला अहवाल जाहीर का करत नाहीत? खारफुटी, एन्व्हायरमेंट, आज किती टेम्परेचर इथे? 43 आणि 44. या खारफुटी आणि ह्या हिरवळ आणि ही झाडं असंच गेली ना तर आपल्या पोराबाळांचं वय 40च्या वरती नाही जाणार. जर 50 आणि 55 डिग्रीवरती जर आपलं टेम्परेचर पोहोचलं तर AC पण काम करणार नाही. आज या खारफुटीचं काय करतात? आणि सगळ्या खारफुटीवरती कोणाचे गोडाऊन आहेत? आणि बाळ्या मामा कुठेतरी आपले 2-4 गोडाऊन बांधतो, तर बाळ्या मामाची उमेदवारी जाहीर झाली आणि पोकलेन त्याच्याच.
अरे बाळ्या मामा त्याच्यापेक्षा तरी मोठं होऊन अजून गोडाऊन बांधायची होती ना. त्याला आम्हाला अक्कल नव्हती, नाही तर आम्ही तरी बांधली असती. आम्हाला धंद्याची कधी अक्कलच आली नाही. आमचं आयुष्यच गेलं तलवारी चालवण्यात, अजूनही त्याच्यातच जात आहे. पण निष्ठेला जी किंमत मिळते ती बाकी कशालाही मिळत नाही. ठीक आहे, 5 दिवसांची सत्ता बरी वाटेल, पण जेव्हा लोक तुमच्या तोंडावर थुंकतात ना, मलाही मिळाली असती खुर्ची ना. मी जर सांगितलं असतं की येतो, मलाही खुर्ची मिळाली असती. पण साला मी इतकं लिहून ठेवलं, 20 वर्षामध्ये लिखाण केलेलं आहे. लोकांनी एक लिखाण दररोज जरी टाकलं तर पुढचे 3 वर्ष ते टाकत राहतील. काय उत्तर द्यायचं, काय चेहरा आहे, काय आपल्या पोरीला जगात फिरता येईल? एवढा लिंद्रच्या राजकारणात असून आहे 84 वर्षाच्या बापाला घराबाहेर ढकलणाऱ्यांच्या हातात हात द्यायचा. अरे या शरद पवारांनी काय केलं नाही तुमच्यासाठी? 2004चं ऑपरेशन झाल्यानंतर रक्त वाहत असताना 8व्या दिवशी प्रचाराला बाहेर पडले. सत्तेत तुम्ही आले, ते नाही आले. मांडीचं हाड मोडलं, 90 दिवस आराम सांगितला होता. 32व्या दिवशी इलेक्शन लागली, 32व्या दिवशी बाबा प्रचाराला बाहेर पडला. हे गेल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं, हे गेले तर गेले, परत हिमतीने आपण पक्ष उभा करू आणि नवीन नेतृत्वाच्या हातात हा महाराष्ट्र देऊ. आज ते करतायत ना, दाखवतायत ना. आमच्यासारख्या 10 बाय 10च्या खोलीत जन्माला आलेल्या पोरांना कोणी बोटाला धरून मोठं केलं असतं पवारसाहेब नसते तर? म्हणजे म्हणून आम्ही म्हणतो की आम्ही जे आहोत, ज्याच्यामुळे आहेत ते शरद पवार आहेत आणि शरद पवार आमचा बाप आहे. आमच्या बापाविरुद्ध एक शब्द बोलाल तर खबरदार, समोर कोणी असो त्याची पिसं काढल्याशिवाय राहणार नाही. तटकरे 5-5 मंत्री पद, 5-5 पद हो घरात, तरी गेला पळून. आणि तुमचं वय झालंय, अरे वय झालंय. त्या दिवशी जीपला लटकलेले होते शरद पवार, जीपला, जीपवर जाण्यासाठी जीपला लटकून आतमध्ये झोका घेत आतमध्ये गेले शरद पवार आहेत ते. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आजारी असलेले उद्धव ठाकरे आणि आजारी असलेले शरद पवार यांना दगा देण्यासाठी या दोन मराठी माणसांचं त्यांना कात्री लावण्यासाठी आदेश कुठून आले?
दिल्लीत आले, मराठी माणसांना संपवून टाका. हे दोन मराठी माणसांचे पक्ष आहेत, गाडून टाका. तुम्ही शपथ घ्यायला पाहिजे. ज्यांनी गाडण्याचा निर्णय घेतला आणि ज्यांनी गाडणाऱ्यासाठी साथ दिली, या तिघांनाही महाराष्ट्रातनं साफ करूया, महाराष्ट्राचं राजकारण साफ करूया आणि पुन्हा एकदा स्वाभिमानी महाराष्ट्र आपल्या हातात घेऊया. बाळ्या मामाला, आता तुम्ही सगळे एकत्र आहोत, काँग्रेस आहे, आमचे मित्र आहेत, CPI, CPM, शेका पक्ष, थोडे थोडे सगळे आहेत तिथे. 400 पार, अब की बार समंदर पार, 400 पार एकाच आणण्यासाठी काढतायत. इथे OBC तर खूप आहेत. शेड्यूल कास्टचं कोणी आहे का? शेड्यूल कास्टचं बाबांनो, पहिल्यांदा तुमचं आरक्षण काढतील, पहिल्यांदा STचं आरक्षण काढतील. आज भारतामध्ये एवढी मोठी मोठी उद्घाटनं होतात, द्रौपदी मुर्मूला का नाही रे बोलवत? कारण का मनुस्मृतीमध्ये लिहिलंय स्त्रियांना किंमत नाही, आणि त्यातनं ती आदिवासी, म्हणजे चातुर्वर्ण्यातली सर्वात खालची. मग तिला कसं काय बोलवायचं उद्घाटनाला? राम मंदिराच्या उद्घाटनाला ती चालत नाही. अरे रामाला शबरीची बोरा चालली आणि तुम्हाला ती चालत नाही. हा जो जातीयवाद आहे ना, हो ओळखा. आमच्या OBC बांधवांना खूप वाटतं आपण म्हणजे ब्राह्मणांच्या खालीच. एकदा का हे संविधान गेलं ना बाळांनो, तर तुमच्या बापदादांनी जे भोगलं त्याचं सगळं उपटं काढलं जाईल. त्यावेळी जर बघायचं नसेल तर यावेळेस समजूतदारपणाने मतदान करा. बाळ्या मामाला म्हणजेच इंडिया आघाडीला निवडून द्या. येणाऱ्या विधानसभेसाठी हे गरजेचं आहे. त्यामुळे शरद पवार, उद्धवजी ठाकरे आणि राहुल गांधी यांचे हात बळकट करण्यासाठी तुतारी वाजवणारा माणूस, पण बघा तुतारी आणि गाडा गद्दारी. एवढंच बोलतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.